नमस्कार मित्रांनो, Travelkar Chetanच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत मालवणमध्ये आणि आता आपण चाललो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला. हे माझं आंगणेवाडी जत्रेचं पहिलंच वर्ष आहे. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आंगणेवाडीची जत्रा कशा प्रकारे असते ही दाखवली जाणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडले असल्यास लाईक करायला विसरू नका. आता वेळ न वाया घालवता लगेच आंगणेवाडीला जाऊया. इथून जास्तीत जास्त एक अर्धा तासाच्या अंतरावर आहे. आता इथून मालवणमधून कशी सोय आहे ते बघूया आंगणेवाडीच्या जत्रेला जाण्यासाठी. चला. प्रकारे इथे एसटीचा तात्पुरता स्टॉप तयार करण्यात आलेला आहे. जे मालवण डेपोतून एसटी येतात ते सर्व इथे उभ्या करतात. अशा प्रकारे दर अर्ध्या तासाने यात्रा स्पेशल बस उपलब्ध आहेत मालवण डेपोतनं. आणि इथून आपल्याला मंदिरापर्यंत चालत जायचं आहे. बघूया किती लांब आहे. यात्रेमध्ये सर्व प्रकारची सुरक्षेची काळजी घेण्यात आली. तर अशा प्रकारे फायर ब्रिगेडच्या गाड्या इथे उभ्या आहेत. अशा प्रकारे भरपूरसे स्टॉल्स आहेत इथे. बरेचसे स्टॉल आपण पाहू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असे भरपूर प्रकारचे स्टॉल आहेत. प्रकारे आपण आता रांगेत आलेलो आहोत आणि हे मंदिर पाहू शकता. ठिकाणी जे विशेष VIP लोक जे येतात त्यांचा जो स्टेज बांधलेला आहे. त्यानंतर हा नियंत्रण कक्ष इथे. आणि अशा प्रकारे विविध रांगा मंदिरात जाण्यासाठी. श्री देवी भराडी मंदिर.
भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेऊन विविध रांगा तयार करण्यात आल्या आहेत आणि अशा प्रकारे आपण या रांगेतनं मंदिरापर्यंत जाऊ शकतो. अनेक रांगा सोडल्या आहेत मंदिरात जाण्यासाठी. आणि हे देवीचं मंदिर छान असं.
मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई आणि छान अशी सजावट केली आहे. हे पाहू शकता विद्युत रोषणाई. हे आंगणे कुटुंबीय दरवर्षी अशाच प्रकारे थाटामाटात हे देवीचा वार्षिक उत्सव साजरा करतात. आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. 2 दिवस चालणाऱ्या ह्या यात्रोत्सवात अनेक भाविक इथे दर्शन करतात आणि त्यामुळे मंदिराला असं छान असं सजवलं जातं. देवीच्या पूजेसाठी लागणारा पिंजर आणि हळद कुंकू इथे आपण पाहू शकता, इथे मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी ठेवण्यात आलेलं आहे. तुमच्यापैकी हा गेम कोणी कोणी खेळले नक्की मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे विविध गेम्स इथे आहेत. माझं तर कधीच रिंग लागली नाही, तुमची लागली असेल कमेंट करा नक्की.
आता बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे. अशा प्रकारे विविध लहान मुलांसाठी गेम्स आहेत.
चलो भाई, डेंजर खेल, डेंजर कमाल. एक गिर गया बोलते उनके हाथ में, क्या करेंगे. वाघ देखील बस सर्कस का मुलगा मुलगी, लडका लडकी, पोरगा पोरगी चालवणार गाडी आतमध्ये. हे 25 फूट लाकडाच्या भिंतीवर.
आता मी जिथे फूड स्टॉल्स आहेत त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि बघू शकता सर्व प्रकारचे खाण्याचे स्टॉल्स आहेत. डोशापासून चायनीजपासून इथे आईस्क्रीम, कुल्फी, त्यानंतर स्प्रिंग रोल पण आहे. तर खव्यांची एकदम सर्व सोय करण्यात आलेली आहे.
साक्षी चव्हाण.
आता पुन्हा एकदा मी मंदिर परिसरात आलो आहे, कारण थोड्याच वेळात आता देवीचं नैवेद्य दाखवला जाणार आहे. त्यामुळे दर्शन रांग बंद करणार आहेत आणि इथे थोडा वेळ नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तो पाहूया आपण थोडा वेळात. आणि ही मंदिराची आकर्षक अशी विद्युत रोषणाई, छान असं मंदिर परिसर उजळून निघाला. देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी आता अशा प्रकारे आंगणे कुटुंबीय आपल्या घरात जे आज देवीसाठी जो प्रसाद बनवला होता ते घेऊन चालले आहेत. तर अशा प्रकारे काही ही पद्धत असते. घरातील स्त्री जे काही नैवेद्य बनवले आहे ते आपल्या असं डोक्यावरून घेऊन आता देवीच्या मंदिरात जातील. आता एक एक करून सर्वजण आपला प्रसाद घेऊन येत आहेत, पाहू शकता. जत्रेत सर्व प्रकारच्या वस्तू इथे विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. गॉगल्स आहेत, कॅप आहे. गॉगल्स पाहू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचे आणि इथे आपल्याला कॅप्सही आहेत. मुलींपासून मुलांपर्यंत सर्वच लहान मुलांपर्यंतच्या सर्व प्रकारचे कॅप्स आहेत इथे. त्यानंतर ते खाजा वगैरे विविध स्टॉल्स आहेत. आता पाहू शकतो इथे आहेत प्लॅस्टिक खेळणी आहेत लहान मुलांसाठीच्या, 100 रुपये सेल लावलेला आहे. खूप मोठा यात्रोत्सव असतो. नक्की आपण इथे एकदा भेट दिली पाहिजे. विविध प्रकारची खेळणी आहेत इथे. त्याचप्रमाणे घरगुती वापरायच्या अशा विविध गोष्टी पण आपल्याला इथे पाहू शकता. आणि चायनीज स्टॉल्स, हॉटेल्स पण आहेत. खूप लांबून लांबून येतात हॉटेल्सवाले पण. चायनीज बोला किंवा पाणीपुरी, पावभाजी असं सर्व प्रकारचे इथे खाद्य अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे इथे द्राक्ष ठेवली आहेत बघा, कलिंगड पण आहे.
दादा नलावडे काय आहे ते खाज्याचे व्यापारी. मालवणात आलं तर मालवणी खाजा खाल्ल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. आणि हे सॉफ्ट आहे. त्यानंतर हे लाकडी वस्तू पाहू शकतो आपण, विविध सोफीज पण आहेत आणि घरगुती वापरायच्या वस्तू आपल्याला बघू शकता. किचन्सपासून सर्व आहे. अगरबत्ती स्टँड, त्यानंतर हे फ्लॉवर पॉट घराच्या सजावटीसाठी. मुलींचं खास आकर्षण म्हणजे बॅग. त्यानंतर इथे चादरी पण आहेत. म्हणजे एकदम छोट्यात मोठ्या वस्तूपासून सर्वच प्रकारच्या वस्तू इथे आहेत. फ्लॉवर पॉट, एखाद्या मोठ्या मार्केटमध्ये ज्या वस्तू मिळाव्यात ना त्या सर्व प्रकारच्या वस्तू इथे आपल्याला या जत्रोत्सवात विक्रीसाठी दिसू शकतात. हे प्लॅस्टिकची भांडी वगैरे. आणि आता रात्रीचे ऑलमोस्ट काहीतरी 11 वाजायला आलेत आणि गर्दी बघू शकता भरपूर आहे. आणि ह्या जत्रेत आज बघू शकता ह्या आकर्षक अशा डॉल्स ठेवण्यात आल्या, खूप आकर्षक वाटत आहेत. मी तरी पहिल्यांदा बघतोय अशा विविध डॉल्स आहेत, कलरफुल. मुलांसाठीच्या क्रिकेट कॅप्स, कुठल्या गोष्टीची इथे कमी नाहीये, सर्वच प्रकारच्या वस्तू आहेत. हे बघू शकता रंगीत चिमण्या. ज्यांच्याकडे प्रायव्हेट व्हेकल नाही त्यांच्यासाठी ही एसटीची खास अशी सुविधा आहे मालवण ते आंगणेवाडी जत्रेसाठी, तसंच कणकवली ते आंगणेवाडीसाठी पण आहे. आता आपण परत परतीचा प्रवास चालू करूया. पण इथे बघू शकतो केवढी मोठी ट्रॅफिक लागले. ऑलमोस्ट मला 5 मिनिटाचं अंतर राहिले आणि ही ट्रॅफिक, बापरे, त्याच्यातून कधी निघणार आहे मी पुढे. सो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. काल रात्री मला ऑलमोस्ट इथे पोचायला 12-1 वाजले, त्यानंतर व्हिडिओ एंड करायचा राहून गेला होता. तर आता सकाळ झाली आहे, मालवणमध्येच आहे अजून पण मी. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आंगणेवाडी जत्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यामुळे मला चांगला एक रीच भेटेल. आणि जर तुमचे मित्रमैत्रिणी कोणी येणार नसेल यावर्षी, जर राहून गेलं असेल तर पुढच्या वर्षी नक्की या आणि एकदा तरी ह्या जत्रोत्सवाचा आनंद घ्या. चला तर हा व्हिडिओ इथे संपवतो. Take care, bye bye.